परमात्म्याशी मिलन करायचं त्याचा अर्थ योग आहे आणि महर्षी पतंजली योगाची व्याख्या केली आहे योग चित्त वृत्ती निरोध आहे चित्त वृत्तीचा निरोध मनामध्ये उठणाऱ्या विचारांच्या तरंगाला कमी करायचंय शांत करायचंय जेणेकरून आपण योग साधू योग म्हणजे समाधी महर्षी पाणी योगाची व्याख्या के केली आहे योग समाधी योग म्हणजे समाधी आणि समाधीमध्ये ईश्वराचं दर्शन आपल्याला होतं आत्मदर्शन आणि ईश्वर दर्शन हे दोन्ही आपल्याला समाधीमध्ये प्राप्त होत दोन प्रकारचे समाधी सम्रदायात समाधी असंप्रदायात समाधी सम्रदाया समाधीमध्ये आपण आत्म्याचा साक्षात्कार करतो आणि असंप्रद्धया समाधीमध्ये ईश्वराचा साक्षात्कार आम्ही जन्मभर असं भटकतो भड़। या सर्व सांसारिक सुखामध्ये सांसारिक सुखातून आपल्याला उपरती मिळतच नाही आपल्याला आमच्या जीवनाचं ध्येय जे लक्षातच नाही आमच्या जीवनाचं मनुष्य जीवनाचं ध्येय आहे आत्मसाक्षात्कार करून ईश्वर साक्षात्कार करणे आणि मोक्ष प्राप्त करणे मोक्ष मुक्ती जी किती वर्षाची असते एकतीस नील दहा खरब चाळीस अरब पर्यंत आपल्याला ईश्वराच्या आनंदामध्ये राहत हा एवढा मोठा काळ आहे की छत्तीस हजार वेळेस या सृष्टीची उत्पत्ती सृष्टीची उत्पत्तीला किती वर्षे वर्ष लागतात चार अरब बत्तीस करोड वर्ष आणि सृष्टीचा प्रलय अवस्था ती सुद्धा चार अरब बत्तीस करोड वर्ष असते म्हणजे आठ अरब चौसष्ट करोड वर्ष गुणिले छत्तीस हजार ती संख्या जी येते ती आहे एक्तीस नील दहा अरब चाळीस अरब वर्ष एवढा आनंद आपल्याला ईश्वराच्या साहित्यामध्ये प्राप्त करता येतो पण त्यासाठी करावा लागेल आपल्याला यव यो यो, योग किती आहे योग योगाचं आठ अंग आहे महर्षी पद्यांनी काय केलं अष्टांग योग सांगितला यम नियम आसन प्राणायाम प्रत्या धारणा ध्यान आणि समाधान हे एवढ्या आठ अंगाचं अनुपालन आम्ही आमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणलं त्याच्यातला मुख्य अंगला योग योग किती आहे योग योगाचं आठ अंग आहे महर्षी पद्यांनी काय केलं अष्टांग योग सांगितला यम नियम आसन प्राणायाम प्रत्या धारणा ध्यान आणि समाधी ते एवढ्या आठ अंगाचं अनुपालन आम्ही आमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणलं त्याच्यातला मुख्य चौथा भाग आहे प्राणायाम प्राणायाम मात्र सर्वांना दररोज करायलाच पाहिजे प्राणायामातच खरी शक्ती आहे मग वेदामध्ये एक मंत्र येतो आवाज वा ही बेजम विवाद वाश्वभेजो देवाना कृती असे हा जो प्राण आहे आत जाणारा वायू आहे तो काय देवदूत आहे देवदूत बनून आमच्या शरीरातील समस्त व्याधीला रोगांना तो दूर करतो हेच औषध आहे साधं सुद्धा औषध नाही त्याला महा औषध म्हटलेलं आहे महा महा औषध सर्व रोगावरती उपयोगीत येणार मनोरोग असो शारीरिक रोग असो या सगळ्यांना दूर करणारा हे प्राण हे औषध आहे

पहाटे ब्रह्ममुहूर्तामध्ये सूर्य उदयापूर्वी ज्यावेळेस ओझोन गॅस या पृथ्वी तळावर असतो तो सूर्य उदयापर्यंत पूर्व दिशेला ज्यावेळेस लागली पसरते त्यावेळेस हा वायू चोवीस किलोमीटर वरती जाऊन स्थिर होतो तोपर्यंत आपला सूर्य उदयापर्यंत तो पृथ्वीवर असतो तर त्या वायूचं ओझोनचं सेवन आपल्याला करायचंय से त्याची क्षमता आहे ओ थ्री ऑक्सिजनची आहे ओ टू हा वेळ अत्यंत अपुरा आहे पाच मिनिटात काय बोलणार आहे आपण गहन विषय आहेत योग काय एक जीवन पद्धती आहे जीवन दर्शन आहे योग व्याधिमुक्त जीवनाची आणि समाधीयुक्त जीवनाची कल्पना आहे तर त्याचं जीवन जगणं योग रोगासाठी काय उपचार पद्धती आहे योग साधारण माणसासाठी काय जीवन पद्धती आहे आणि यो, योग जनासाठी मोक्ष प्राप्तीचं साधन आहे योग अशी विषया आहे की वादविवाद रहित आहे ही सर्व प्रकारचं प्रकारचं नैपुण्य दे। देते आणि हे असं विज्ञान आहे की कुठले साधन नसताना आपल्याला सगळ्या प्रकारचं सुख मिळवून देते अशी ती योग शक्ती आपल्याला थो। एक कार्यक्रम फक्त वाचून जातो योगाचं सार आहे एका पॅरेग्राफ मध्ये दशाला वाचू आपण दे योग करणं योग म्हणजे नुसतं प्राणायाम आहे योगाची म्हणजे आठ अंग आहे यम नियम आसन अहिंसा सत्य असते ब्रह्मचर्य अपरिग्रह नियम सुद्धा पाच आहेत सौख्य संतोष तप स्वाध्याय ईश्वरपणे जा हे सगळं करायला पाहिजे योगा मध्य योगा की मूर्ति माता के गर्भ से जन्म पशुवत मानव को योग मनुष्य बनाता है योगा ने क्या मनुष्य बनते पशुता तो जन्म योग में वह अदम्य शक्ति है कि वह मानव में मानवीयता को तो स्थापित करता है मानव इतिहास के आदि काल से ही ऋषियों महर्षियों मुनियों महानियों महापुरुषों योगाभ्यासियों और तो साधक भक्तों द्वारा योग को जीवन का अभिन्न अंग बनाया गया और परमात्म तत्व का साक्षात्कार करके आत्म तृप्ति निर्भयता आत्म आत्मस्वातंत्र आत्म आत्मानंद को प्राप्त करें योगा के अनुसरणी कहा हो तो महर्षि पतंजि योगानात अशुतिक्षे ज्ञान विद्या विवेक अर्थात योगाच्या आठ अंगाचे अनुष्ठान आचरण करण्याचा मान आणि ज्ञानाचा विकास होत नाही तोपर्यंत हा स्तर वाढतच जातो असा योगा करणं अत्यंत आवश्यक योगाचं सगळं मर्म या अभ्यास करून हा ग्रंथ मी मराठीत केलेला आपल्या मराठी भाषिकाच्या उन्नतीसाठी आत्म मराठीतून प्रत्येक सूत्राचा अर्थ एकशे पंचाहत्तन सूत्र आहे त्या एकशे पंचाहत्तर सूत्राचा गहन अभ्यास करून हा ग्रंथ लिहिला आहे कृपया धन अशक्य त्यांनी घ्यावं वाचावं वाचलं स्वाध्याय केला तर आपल्या जीवनामध्ये निश्चित उन्नती जरूर होईल असा माझा आत्मविश्वास आहे हे पुस्तक घ्या दुसरे तत्व आहे यत्न तत्व यत्न यज्ञ सुद्धा अशीच त्याची महिमा यज्ञ श्रेष्ठतम कर्म असं म्हटलेलं आहे यज्ञ श्रेष्ठ कर्म आहे आपण कधीतरी करतो लग्नामध्ये तरी प्रसंगानुसार पडायचा विधी करतो पण तो दररोज करायचा विधी आहे दररोज केलं आपल्या घरात वातावरण शुद्ध पवित्र बक्टेरिया फंगस बाहेरच व्हायची यज्ञावरती एक पुस्तक लिहिलेलं त्याच्यामध्ये सत्तावीस पेजेस मध्ये यज्ञाचं वैज्ञानिक महत्व त्याच विषयात केलेलं आहे तेही वाच दोन पुस्तकं अत्यंत अनमोल अशा आहेत त्याचं वाचन मात्र सगळ्यांनी करायला पाहिजे आणि त्यानुसार आचरण आम्ही काय करतो देवपूजा फक्त पूजा करतो महापुरुषांची पूजा करतो परंतु ते आचरण जे करत होते ते महापुरुष त्याचं आचरण आम्ही नाही केलं राम आमचे आदर्श आहे आम्ही फक्त मूर्तीची पूजा करतो बाकी राम काय करत होते त्यांनी सुद्धा करत होते मात सीतेबरोबर रोज यंत्र्याला ते बसत होते भगवान कृष्ण सुद्धा रोज येते करत होते आम्ही त्यांना आदर्श मानतो परंतु त्यांचा आदर्श आमचं आचरण म्हणजे आणत नाही हे दुर्भाग्य केवळ पूजा केली की आमचं इथे कर्तव्य संपलं असं आम्ही समजतो तसं नाही त्याने तिथे जे आचरण करत होते ते कर आचरण आम्हाला सुद्धा करायला पाहिजे तसं केलं तर आमच्या जीवनामध्ये फरक पडतो एका जन्मात नाही परंतु अनेक जन्मांचा अभिमान आपल्याला मोक्ष मिळू शकतो शंभर वर्ष तुम्ही जर प्रयत्न केला शंभर वर्षातले पंचवीस वर्षात जातात पंचवीस वर्ष लग्न वैर करून त्याच्यात जातात ग्रस्ताश्रामध्ये राहिलेले पन्नास वर्ष तरी आम्ही त्या ईश्वराच्या चिंतनामध्ये लावली पाहिजे ईश्वर चिंतन जलस गेलं पाहिजे महश्यपतांनी सांगतात तस्य वाचक प्रणवाच जबस्त राहा त्या परमेश्वराचा भोग आहे प्रणव आहे आणि त्याचा श्रद्धापूर्वक जप दररोज केला पाहिजे अर्थाचा जप केला पाहिजे होमचा सर्वरक्षक परमात्म्याचं आचरण आपल्याला उच्चारण आणि जप तो केला पाहिजे तर आम्हाला आत्मिक आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आत्मोन्नती मिळून मोक्ष मिळव अशी मी प्रार्थना करतो आजच्या या कार्यक्रमाला आयोजकांनी मला निमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आज संत शिरोमणी नारायण महाराज यांची पुण्यतिथी त्यानिमित्त त्यांच्यासाठी कोटी कोटी उंधन प्रणाम आपल्याला सर्वांना प्रणाम धन्यवाद